समस्त हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या संत शेख महंमद महाराजांच्या श्रीगोंदा ते पंढरपूर आषाढी पालखी सोहळ्याचे यंदा दुसरे वर्ष आहे. यासाठी जय्यत तयारी सुरू असल्याचे पाहायला मिळते. येत्या 4 जुलै रोजी पालखी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. मागील वर्षी वारकऱ्यांचा मिळालेला प्रतिसाद पाहता यावर्षी पालखी सोहळा हा हायटेक होणार असल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी वारकऱ्यांच्या सुरक्षेपासून जेवणाची, राहण्याची व्यवस्था अगदी उत्तमरित्या करण्यात आली असल्याचे पालखी सोहळा समितीने सांगितले. यावेळचे पालखी सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे श्रीगोंदा येथील सूरज इंजिनिअरिंगचे सूरज शिंदे यांनी माणिक महाराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली देहूतील पालखी रथाच्या धर्तीवर अगदी हायटेक असा महंमद महाराज पालखी रथ साकारलाय. या रथाच्या जोडीला संदीप बोदगे यांच्या बैलजोडीला हा रथ ओढण्याचा मान मिळालाय. या रथामध्ये CCTVसाठी स्क्रीन लावलेली असून LEDसाठी मोठा बोर्ड लावण्यात आलेला आहे. तर आकर्षक अशी विद्युत रोषणाई या रथाला करण्यात आली असल्याचं सूरज शिंदे यांनी यावेळी सांगितलंय.
माझं नाव सूरज शिंदे. माझं शिक्षण BE mechanical झालेलं आहे. आम्ही सध्या सूरज इंजिनिअरिंग वर्क्स ही रथ मॅन्युफॅक्चरिंग फर्म आम्ही चालवतोय. तर वडिलांचा जुना व्यवसाय आहे आणि माझी डिग्री झाल्यानंतर मी हा व्यवसाय हातात घेऊन आता चालवतोय. तर आमचे श्रीगोंदा शहर येथील श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्यासाठी पालखी रथ बनवण्याची ऑर्डर आम्हाला मिळाली आणि आज रथ आम्ही पूर्ण केलेला आहे. तर या रथामध्ये आम्ही जितक्या जास्त सोयी देता येतील तेवढ्या दिलेल्या आहेत. म्हणजे याला जितके जास्त डिक्की स्पेस आपण बनवलेले आहेत, जेणेकरून इन्व्हर्टर बॅटरी हे इंटेरियरली फिट होईल, बाहेर दिसणार नाही. त्याला रथाला आतमध्ये स्टेपनी राहील किंवा रथ हा पूर्ण रथाला CCTV system आपण पुढे मागे बसवलेले आहेत, LED board बसवलेले आहेत. रथाला जे बैलजोड लावणार आहेत त्या बैलजोडींच्या खांद्यावर ओझं येऊ नये यासाठी स्प्रिंग लोडेड आपण जू वगैरे बनवलेला आहे. सोयी सुविधा देऊन आपण हा रथ पूर्ण केलेला आहे. मी माझं भाग्य समजतो की श्री संत शेख मोहम्मद महाराजांचा रथ बनवण्याची संधी मला मिळाली आणि आज रथ बनवून पूर्ण झालेला आहे. सर्व गावकरी मंडळी रथ पाहून गेलेत, सर्वजण आनंदी आहेत. रथ एकदम सुंदर बनला अशा प्रतिक्रिया आम्हाला मिळत आहेत.
हा बनवलेला रथ आणि पालखी सोहळा यावेळी वारकऱ्यांच्या दृष्टीने एक आकर्षण ठरणार असल्याचं दिसून येत आहे. या रथाची पाहणी करण्यासाठी काल घनश्याम शेलार, बाबासाहेब भोस, पालखी सोहळा समितीचे काही सदस्य गेले असता घनश्याम शेलार यांनी पालखी सोहळा आणि आकर्षक रथासंबंधी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
रामकृष्ण हरी. सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळा वर्ष दुसरे. मागच्या वर्षी संत सद्गुरू शेख मोहम्मद महाराजांची 325व्या संजीवन समाधीचं वर्ष होतं आणि त्यानिमित्तानंच संत शेख मोहम्मद महाराजांचा पालखी सोहळा श्री क्षेत्र श्रीगोंदा ते श्री क्षेत्र पंढरपूर असा मागच्या वर्षी सुरू झाला. रथाची रथ करण्याचा बनवण्याचा निर्णय या ठिकाणी पालखी सोहळा समितीनं घेतला. सूरज इंजिनिअरिंग हे सूरज शिंदे आणि नानासाहेब शिंदे यांचं इंजिनिअरिंग वर्कशॉप जे आहे त्यांनी हा रथ बनवण्याची जबाबदारी घेतली. अत्यंत अप्रतिम असा रथ या ठिकाणी संत शेख मोहम्मद महाराजांचा तयार करण्यात आलेला आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा रथ जेवढ्या साईजचा आहे त्याच मेजरमेंटप्रमाणे हा रथ या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. एक अत्यंत चांगल्या प्रकारची 88 किलो वजनाची पालखी या ठिकाणी चंद्रपूरचं सागवान वापरून त्या ठिकाणी तयार केलेली आहे. त्या पालखीची जबाबदारी त्या पालखी सोहळा समितीचे सदस्य सुदाम तात्या झुंझुरुक यांनी घेतलेली होती. 88 किलो वजनाची पालखी या ठिकाणी अत्यंत अप्रतिम अशी पालखी देखील तयार झालेली आहे आणि अप्रतिम असा रथ देखील तयार झालेला आहे की ज्या रथाच्या कळसाचं पूजन जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वंशज माणिकराव हरिभक्तीपरायण माणिकराव महाराज मोरे यांच्या हस्ते नुकतंच झालेलं आहे. हा रथ पाहत असताना प्रत्येकाचं मन अत्यंत भरून येतंय की अप्रतिम असं रथाचं काम श्रीगोंद्यासारख्या शहरात होऊ शकतं याचा विश्वास कोणाला बसणार नाही, पण ते काम वास्तवात या ठिकाणी शिंदे पिता पुत्रांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारचा देखणा रथ तयार झालेला आहे. पालखी सोहळ्याचं प्रस्थान त्या ठिकाणी 4 जुलैला होणार आहे आणि हा पालखी सोहळा किंवा हा रथ पाहण्यासाठी महाराष्ट्रातले भक्तगण निश्चितपणाने येतील अशाच प्रकारचा रथ या ठिकाणी तयार झालाय. मी सूरज इंजिनिअरिंग आणि शिंदे परिवाराला अंतःकरणापासून धन्यवाद देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
Jan Jagar मराठीसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.